पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडूनिया गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट. पाऊले चालती पंढरीची वाट. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनिया सारे फिरविती पाठ. पाऊले चालती पंढरीची वाट. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट. मन शांत होता पुन्हा लागे ओढ, तैसा आणि गोड संसाराचा थाट. पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडूनिया गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.